फेब्रुवारी महिन्याची सुद्धा आम्ही तयारी त्या निमित्ताने करत आहोत, कारण मार्च महिन्यामध्ये नवीन अर्थसंकल्प सादर होणार आहे. फेब्रुवारी महिन्याचं नियोजन सुद्धा आम्ही त्या पद्धतीनं करत आहोत आणि अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर त्यावेळेला सुद्धा प्रत्येक महिन्यामध्ये कुठेही खंड पडता कामा नये या पद्धतीची आम्ही उपाययोजना विभाग म्हणून घेत आहोत. मंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली त्या संदर्भामध्ये काम करत आहोत. जास्तीत जास्त महिलांपर्यंत लाडकी बहीण योजनेचा लाभ हा देणं आणि त्याचबरोबर म्हटल्याप्रमाणे मुख्यमंत्री मोदयांनी सुद्धा त्यांच्या पहिल्या पत्रकार परिषदेमध्ये की आम्ही बरोबर त्या सर्व बाबींचं नियोजन करून जे घोषणापत्रकामध्ये आम्ही वचन जे दिलेलं आहे लाडक्या बहिणींना त्यापासून कुठेही दूर न हटता त्यांना वचन दिलेला लाभ जो आहे तो आम्ही व्यवस्थित नियोजन करून त्या पद्धतीने आम्ही त्यांना देणार आहोत. सुद्धा बऱ्याचशा वेळेला स्पष्टीकरण दिलेलं आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेलं आहे, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांनी दिलेलं आहे की नवीन अर्थसंकल्प किंवा त्याच्या पुढच्या कालावधीमध्ये या संदर्भातला सकारात्मक विचार जो आहे तो करण्यात येईल.
बहीण योजना याबद्दलची सर्वात मोठी अपडेट इथे पाहणार आहोत. तर लक्षात घ्या, तर सर्वजणांनी काळजीपूर्वक हा व्हिडिओ पाहायचा आहे. तर लाडकी बहीण योजनांचे जे जे अर्ज नाकारण्यात आलेले होते तर ते सर्व अर्ज ह्या तिसऱ्या टप्प्यामध्ये ते अर्ज स्वीकारण्यात येणार आहेत. तर आपण सर्वांनी आपले ज्या कारणामुळे अर्ज नाकारण्यात आलेले होते ते सर्व कारणे आपण दूर करायचे आहेत आणि लवकरात लवकर अर्ज भरायला सुरुवात होणार आहे. त्यावेळेस आपला अर्ज पुन्हा योग्य पद्धतीने भरून घ्यावायचा आहे. लाडकी बहीण योजनेसाठी जे 1500 रुपये म्हणजेच 1500 रुपये मिळत होते ते आता 2100 रुपये इतके 1500 रुपयावरून 2100 रुपयापर्यंत वाढवण्यात आलेले आहेत. तर ज्यांनी ज्यांनी भरले नसतील, ज्यांना आतापर्यंत 5 हप्ते मिळाले नाहीत त्यांना 6ही हप्ते मिळणार आहेत. म्हणजेच ह्या तिसऱ्या नोंदणीमध्ये ज्या ज्या लाडक्या बहिणींनी अर्ज केलेला नाही किंवा ज्या ज्या लाडक्या बहिणीचे अर्ज नाकारण्यात आलेले होते त्या सर्वांचे अर्ज ह्या तिसऱ्या टप्प्यामध्ये स्वीकारण्यात येणार आहेत आणि त्यांना सर्वांना पैसे एकाच टप्प्यामध्ये 6ही हप्त्याचे पैसे मिळणार आहेत. तर लाडकी बहीण योजना महाराष्ट्र सरकार लवकरच महिलांच्या सक्षमीकरणासाठी आणि महिला नागरिकांच्या उद्देशाने हा कार्यक्रम तयार केलेला आहे. तर आपल्या ज्या महिला बालविकास मंत्री आहेत आदिती सुनील तटकरे यांनी नुकतीच घोषणा केलेली आहे की महिलांसाठी जी योजनेची अनुदान रक्कम होती, जी की दरमहा 1500 रुपये होती, ती 1500 रुपयावरून आता ती 2100 रुपये इतकी करण्यात आलेली आहे. तर 2025 साली जे अर्ज प्रक्रिया सुरू होणार आहे त्या टप्प्यामध्ये सर्व महिलांना ह्या याचा लाभ मिळणार आहे. पहा, लाडक्या बहिणींना 2100 रुपये हप्ता कधी मिळणार याची तारीख निश्चित झालेली आहे. म्हणजेच आत्ता आपल्याला हा जानेवारीचा 1500 रुपयाचा हप्ता मिळणार आहे, फेब्रुवारीचा देखील 1500 रुपयाचा हप्ता मिळणार आहे आणि मार्चमध्ये जे अर्थसंकल्पीय अधिवेशन होणार आहे तर त्या अधिवेशनानंतर आपल्याला म्हणजेच एप्रिलमध्ये, मार्चच्या अधिवेशनानंतर जो एप्रिल महिना येणार आहे त्या एप्रिलमध्ये आपल्या सर्व लाडक्या बहिणींना 2100 रुपयाचा हप्ता मिळणार असल्याची माहिती समोर आलेली आहे आणि त्याची तारीख देखील निश्चित झालेली आहे. तर पहा, महायुती सरकारने निवडणुकीच्या प्रचारादरम्यान महिलांना 1500 रुपयाऐवजी 2100 रुपये देण्याचं जे आश्वासन दिलेलं होतं ते आश्वासन त्यांनी इथे पूर्ण केलेलं दिसत आहे. तर पहा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की मार्च महिन्यातील अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये सर्व पात्र लाडक्या बहिणींना 2100 रुपये मिळणार आहेत. पहा मित्रांनो, अतिशय आनंदाची आणि मोठी बातमी आपल्या लाडक्या बहिणीसाठी राहणार आहे की अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये 2100 रुपये हप्ता आपल्या लाडक्या बहिणींना मिळणार असल्याचं स्पष्ट झालेलं आहे. म्हणजेच आपल्या लाडक्या बहिणींना आता 1500 रुपयावरून डायरेक्ट 600 रुपयाची वाढ इथे होताना दिसत आहे आणि 2100 रुपये एप्रिल महिन्यामध्ये आपल्या लाडक्या बहिणीच्या खात्यावरती जमा होणार असल्याची माहिती इथे समोर आलेली आहे. तर आदिती तटकरे म्हणाले आहेत की आम्ही फेब्रुवारीचे नियोजन सुद्धा करत आहोत. म्हणजे जानेवारी महिन्याचा हप्ता तुम्हाला 1500 रुपये मिळणार आहे आणि लगेच त्यांनी फेब्रुवारी महिन्याचं देखील इथं नियोजन सुरू केलेलं आहे. तर लाडक्या बहीण योजनेचा लाभ आम्ही 2 कोटी 46 लाख महिलांना दिलेला आहे. मित्रांनो पहा, 2 कोटी 46 लाख महिलांना आत्तापर्यंत लाडक्या बहिणी योजनेचा लाभ मिळालेला आहे. तर काही महिलांबाबत तक्रार देखील आलेली आहे. तर ज्या ज्या महिलांबाबत तक्रार आलेली आहे त्यांची इथे पडताळणी होणार आहे आणि त्यांना देखील या योजनेचा लाभ मिळणार आहे. कोणत्याही महिलेला या योजनेसाठी अपात्र ठरविण्यात येणार नाही याची देखील माहिती दिलेली आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला सविस्तर माहिती या व्हिडिओमधून समजणार आहे. जर तुम्ही व्हिडिओ अर्ध्यात सोडला तर तुम्हाला याची माहिती मिळणार नाही. आपण पाहत आहोत की प्रत्येकजण लाडक्या बहीण योजनेबाबत प्रत्येकजण वेगवेगळी अफवा पसरवत आहे. त्यामुळे आपण आपल्या चॅनलवर अतिशय योग्य आणि अतिशय बरोबर माहिती आपण इथे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ अर्ध्यात सोडू नका. ड्युप्लिकेशन झालेल्या केसेस कमी होत्या, त्यामुळे फार काही फरक पडेल असे मला वाटत नाही, थोडाफार कमी होतील. म्हणजेच मॅडमनी सांगितलेलं आहे की ड्युप्लिकेशन झाल्यामुळे केसेस कमी झाल्या होत्या किंवा यामुळे म्हणजेच मित्रांनो, 2 कोटी 46 लाख या महिलांपैकी जास्तीत जास्त किती, तर जास्तीत जास्त 1 ते 2 लाख इतक्या महिला फक्त या योजनेतून अपात्र होऊ शकतात. म्हणजेच मित्रांनो, जवळजवळ सर्व महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यामुळे कोणत्याही लाडक्या बहिणींनी घाबरवायची गरज इथे नाही. तर सर्व लाडक्या बहिणीसाठी अतिशय महत्त्वाची माहिती आहे. ती जी नियमाची ते त्रुटी निघणार आणि अर्ज पडताळणी होणार असा कुठलाही प्रकार इथे होणार नाही, असं इथे आदिती तटकरे यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे.
लाडकी बहीण योजनेचा जो 7वा हप्ता आहे तो 25 जानेवारी 2025 पर्यंत सर्व लाडक्या बहिणीच्या खात्यावरती जमा झालेला आहे. तर पात्र ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांच्या थेट आधार लिंक असलेल्या खात्यात हा हप्ता प्राप्त झालेला आहे. तो आपण आपल्या सरकारने तो हप्ता वितरित केलेला आहे. तर हा जो आपली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आहे, हे जे पैसे आहेत ते DBTद्वारे म्हणजेच आधार कार्ड लिंकद्वारे आपल्या सर्व लाडक्या बहिणीच्या खात्यावरती जमा होत असतात, हे तर सर्वांना माहीत आहेच. तर पहा, लाडक्या बहीण योजनेचा जो 7वा हप्ता आहे म्हणजे 7वी इन्स्टॉलमेंट आहे ती 25 जानेवारी 2025 पर्यंत जवळजवळ सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या थेट बँक खात्यामध्ये DBTद्वारे हा हप्ता वितरित केलेला आहे. तर आता आपण इथे खाली लाडकी बहीण इन्स्टॉलमेंट डेट्स पाहणार आहोत. म्हणजेच लाडक्या बहिणींना कोणकोणत्या तारखेला जे जे हप्ते आपले हप्ते आलेले आहेत, जमा झालेले आहेत, ते हप्ते इथं आपण सविस्तर पाहणार आहोत. तर पहा, इन्स्टॉलमेंट इथे दिलेले आहेत आणि इथे डेट दिलेली आहे. तर पहिली इन्स्टॉलमेंट जुलै महिन्याची आणि सेकंड इन्स्टॉलमेंट ऑगस्ट महिन्याची ही आपल्या लाडक्या बहिणीच्या खात्यावरती 14 ऑगस्ट ते 17 ऑगस्ट 2024 दरम्यान एकदाच 2 महिन्याची जुलै आणि ऑगस्ट अशी रिलीज करण्यात आलेली होती. म्हणजेच थेट आपल्या लाडक्या बहिणीच्या खात्यावरती एकूण 3000 रुपये जुलै आणि ऑगस्ट असे 2 महिन्याचे पाठवण्यात आलेले होते. तिसरी इन्स्टॉलमेंट जी आहे ती सप्टेंबर महिन्याची, तर ती 25 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर 2024 दरम्यान एकूण 1500 रुपये. तर ही सिंगल इन्स्टॉलमेंट म्हणजे ही एका महिन्याची इन्स्टॉलमेंट होती, एका महिन्याचा हप्ता होता. तर एका महिन्याचा हप्ता 1500 रुपये हे आपल्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये 25 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर 2024 दरम्यान पाठवण्यात आलेले होते. चौथी इन्स्टॉलमेंट जी ऑक्टोबर महिन्याची होती आणि पाचवी इन्स्टॉलमेंट जी नोव्हेंबर महिन्याची होती ती सुद्धा एक रकमी 3000 रुपये, 2 महिन्याचे 3000 रुपये 4 ऑक्टोबर 2024 रोजी आपल्या लाडक्या बहिणीच्या खात्यावरती जमा करण्यात आलेले होते. आणि सहावी इन्स्टॉलमेंट जी डिसेंबर महिन्याची होती ती 25 डिसेंबर 2024 रोजी 1500 रुपये सर्व पात्र लाडक्या बहिणीच्या खात्यावरती आलेले होते. आणि हा जो आत्ताचा म्हणजे जानेवारीचा जो 7वा हप्ता आहे, ही 7वी इन्स्टॉलमेंट आहे ती 25 जानेवारी पर्यंत म्हणजेच 25 जानेवारी रोजी देखील सर्व पात्र लाडक्या बहिणीच्या 1500 रुपये जमा झालेले आहेत. तर ज्या ज्या लाडक्या बहिणीच्या खात्यावरती हे 1500 रुपये सातव्या हप्त्याचे जमा झालेले नाहीत त्या लाडक्या बहिणीने घाबरायचं काहीच गरज नाही आहे. तर त्यांना देखील आज रात्रीपर्यंत त्यांच्या खात्यावरती हे 1500 रुपये जमा होणार आहेत. तर मला ज्या लाडक्या बहिणींचे पैसे आत्तापर्यंत एकही हप्ता जमा झालेला नाही तर त्या लाडक्या बहिणीने मला कमेंटमध्ये सांगायचं आहे की माझे सर पैसे अजूनही जमा झालेले नाहीत, किंवा ज्या ज्या लाडक्या बहिणीचा 6वा आणि 7वा हप्ता जमा झालेला नाही त्यांनी देखील मला इथे कमेंटमध्ये सांगायचं आहे, तर जेणेकरून मी त्यांच्यासाठी महत्त्वाची माहिती त्यांना देण्याचा प्रयत्न करेल.